आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. विहीर खचून दोघा मजुरांचा मृत्यू झाला तर एक जखमी झालेला आहे. रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथे विहीर खोदकाम सुरू असताना अचानक विहीर खचून मातीच्या ढिगाखाली दबून दोघा मजुरांचा मृत्यू झाला.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ही घटना अठरा March रोजी दुपारी तीन वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार मोठेगाव येथे रमेश रामचंद्र धांडे यांच्या शेतात विहीर खोदण्याचे काम सुरू होते. प्रल्हाद उकंडी देवकर वय सत्तेचाळीस राहणार एकलासपूर आणि प्रकाश रावसाहेब देशमुख वय पंचेचाळीस राहणार मोठेगाव हे दोघे विहिरीत ड्रिलिंगचे काम करत असताना अचानक माती खचली आणि ते ढिगाऱ्याखाली दबले.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. जेसीबीच्या साहाय्याने मृतदेह बाहेर काढण्यात आले. तसेच तुळशीराम इंगोले वय छत्तीस राहणार बाळखेड हा या दुर्घटनेत जखमी झाला असून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्याला तातडीने रुग्णालयात रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रिसोड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे.